नांदगाव, मनमाड, मालेगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरातील लाडक्या भगिनींसाठी नवरात्र उत्सवानिमित्त धमाल कार्यक्रम होम मिनिस्टर कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौक, नांदगाव येथे पार पडला. यावेळी बिग बॉस मराठी सीझन तीन व हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील तसेच home minister फेम भूषण कापडणे यांची विशेष आकर्षण म्हणून प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात महिलांसाठी विविध खेळांचे आयोजन केले होते. यावेळी माजी खासदार समीर भाऊ भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, तालुकाध्यक्ष विजय पाटील, विनोद शेलार, शहराध्यक्ष अरुण पाटील, प्रसाद सोनवणे, बाळासाहेब देहाडराय, महिला तालुकाध्यक्ष अर्पणा देशमुख, महिला शहराध्यक्ष सीमा राजोळे, युवक तालुकाध्यक्ष सोपान पवार, योगिता पाटील, शिवकन्या संगीता सोनवणे, अशोक पाटील, दीपक खैरनार, गौतम जगताप, दिगंबर सोनवणे, विश्वास अहिरे, सचिन देवकाते, फैजल शेख, चंद्रकला बोरसे, शिवा सोनवणे, महेश पवार, दया जुन्नरे, शंकर शिंदे तसेच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. होम मिनिस्टरच्या या कार्यक्रमात निमित्ताने नांदगाव तालुक्यात माजी खासदार समीर भुजबळ यांची एंट्री झाल्याचे दिसून आले.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यानंतर मी अ, जसं की आत्ताच अ, इकडे शिवसृष्टीला जाऊन आले. तिथे जाऊन आल्यानंतर खरंच वेळ कमी होता, त्यामुळे अ, शेफाली वहिनींबरोबर अगदी धावता दौरा तिकडे केला. तिथे गेल्यानंतर सगळ्या गोष्टी लक्षात आल्या की अ, भुजबळ साहेबांनी, पंकज अ, भुजबळ साहेबांनी आणि आता समीर दादा भुजबळ साहेब जे आहेत त्यांच्या संकल्पनेतून जी शिवसृष्टी उभी केलेली आहे, खरंच देखणं अ, वातावरण तिकडं झालेलं आहे. असं वाटतं की आता मोबाईल आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळे हे इतकं स्प्रेड होणार आहे की तिकडे ते पर्यटन स्थळ नक्कीच निर्माण होणार आहे, याची मला खरंच फुल गॅरंटी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, ज्या वेळेला अम, नाशिक अम, लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास आपल्या
आहे इकडच्या नवरात्रीच्या त्यांच्या वतीने हा शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जो आहे भरभरून प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होतं, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव, जिल्हा नाशिक.
Loknayak news.